बिसूर हायस्कूल बिसूर येथे नवांगत विद्यार्थ्यांचा सत्कार व शाळेचा पहिला दिवस उत्साहात साजरा. शासनाच्या परिपत्रकानुसार जिल्ह्यातील सर्व शाळा पंधरा जूनपासून सुरू. विद्यार्थ्यांचा पहिला दिवस हा विद्यार्थ्यांच्या स्वागताचा असल्याने शनिवारी शाळेत प्रथम पाऊल ठेवणाऱ्या नवांगत चिमुकल्यांचं शिक्षकांनी औक्षण करत स्वागत केले. बिसूर हायस्कूलमध्ये दोन हजार चोवीस ते पंचवीसला पहिल्याच दिवशी म्हणजे शनिवार पंधरा जून रोजी पाचशे ते साडेपाचशे नवांगत विद्यार्थी व जुन्या विद्यार्थ्यांनी हजेरी लावली. उन्हाळी सुट्टीचा तब्बल दीड महिना जल्लोष करून विद्यार्थी शनिवारी शाळेत परतले. नवे विद्यार्थी, नवा गणवेश, नवे दप्तर, नवीन वह्या पुस्तके आणि विद्यार्थ्यांच्या वर्दळीने शाळा पुन्हा गजबजल्या. शाळेची पहिली घंटा वाजली. विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी शाळेच्या प्रवेशद्वारावर रांगोळी, फुलांचा आरास, सुविचारांनी सजलेले स्वागतपर फलक, विद्यार्थ्यांची गोड सुरुवात गुलाबपुष्प वाटप करून करण्यात आले. तसेच मान्यवरांच्या हस्ते काही विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकांचे वाटप करण्यात आले. शाळेच्या पहिल्याच दिवशी महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस वंदन करून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. या शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी दहावीचे नावलौकिक केले. तसेच या शाळेमध्ये शैक्षणिक, क्रीडा, गुणवत्ता, स्कॉलरशिप, संगणक विभाग व इतर शिक्षण इथं शिकवले जाते. जसा मातीपासून पैलवान घडतो तसाच या शाळेमध्ये विद्यार्थी घडतो. बुधगाव, कवलापूर, कावजी, खोतवाडी, वाझेगाव येथील विद्यार्थी या बिसूर हायस्कूलमध्ये शिक्षण घेत आहेत. शिक्षणाच्या बाजारीकरणात पालकांचा ओढा खाजगी शाळाकडे वाढत असल्याचं दिसून येते. या बिसूर हायस्कूल शाळेमधून विद्यार्थ्यांनी विविध क्षेत्रात यशस्वी गरुड भरारी घेतली आहे. चिमुकल्यांच्या पावलांचा ठसा उठवीत आलेल्या बालचिमुकल्यांचा गुलाबपुष्प व खाऊ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच शाळेमध्ये आलेल्या सर्व विद्यार्थ्यांना नूतन शिक्षिका जाधव यांच्याकडून चॉकलेट वाटप करण्यात आले. तसेच यावर्षी या शाळेमध्ये बदलीनुसार नवीन मुख्याध्यापक विनायक खोत व त्याचबरोबर आलेले सहा शिक्षकांचंही गुलाब पुष्प देऊन मान्यवरांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. यावेळी कौलापूरचे केंद्र प्रमुख शशिकांत नागरगोजे, बिसूर हायस्कूल शालेय समितीचे अध्यक्ष बापूसाहेब पाटील, मिरज पंचायत समितीचे माजी सभापती संपतराव भगत, बिसूर ग्रामपंचायतीचे उपसरपंच अनिल पाटील, माजी उपसरपंच शिवाजी पाटील, रामचंद्र पाटील, पोलीस पाटील सतीश पाटील तसेच रामचंद्र पाटील, त्याचबरोबर गुरुकुल विभाग प्रमुख टी डी पाटील, बिसूर हायस्कूलचे नूतन मुख्याध्यापक विनायक खोत, बालविकास केंद्राच्या मुख्याध्यापिका स्वाती पाटील तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी उपस्थित होते.
कधीही केव्हाही फोन करा, सर नेहमीच तत्पर असतात. सोसायटी बिसूर बिसूर हायस्कूल.
आदरणीय रामनाना पाटील, बिसूरगावचे माजी सरपंच आणि पुढला पुढली विद्यार्थिनी आहे राम. यानंतरची विद्यार्थिनी आहे. पुढला विद्यार्थी आहे सार्थक.
समोर बघा.
यानंतर नवीन शाळा, नवीन वर्ग, नवीन पुस्तक, नवीन मित्र, नवीन वातावरण.
पहिल्या दिवशी महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, प्राचार्या कैलासवासी माई या सर्वांना वंदन करून मी माझ्या प्रास्ताविकाला स्वागत करतोय. व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवरांचं हार्दिक स्वागत. त्याचबरोबर तुम्ही सम समोर बसले सगळे आमचा विद्यार्थी चमू, मग लहान गटापासून दहावीपर्यंत सांगायला खूप अभिमान वाटतोय. आज जवळजवळ पाचशे मुलं उपस्थित आहेत. आमचं टार्गेट होतं की यावर्षी आपण लहान गटापासून दहावीपर्यंत सहाशे पट करायचा. थोडंसं अजून वाढण्याची शक्यता आहे, आपण साडेपाचशेपर्यंत जायचं आहे, काय अडचण नाही. तुम्हाला सर्वच आमचे जुने विद्यार्थी, नवीन विद्यार्थी या सर्वांचं खूप खूप स्वागत. सकाळी थोडं आपण प्रस्ताव केलेलीच आहे. मी पाहुण्याला एवढंच सांगतो, आमच्याकडं शैक्षणिक आहे, क्रीडा गुणवत्ता आहे, स्कॉलरशिप आहे, एन एन एम एस आहे, या सगळ्यातून ताऊन सुकल सुलाखून आपलं विद्यालय आहे. यामध्ये आपल्या गावावरती प्रेम करणारं बुधगाव, कोल्हापूर, कवजी खोतवाडी आणि वाजेगाव या सर्वच पालकांचं पहिल्यांदा मी आणि आपलं गाव खूप खूप त्यांचा आभार मानतो, कारण त्यांचा विश्वास आपल्या या परिसरावरती आहे. त्यांचा विश्वास आहे म्हणजे आपण पटसंख्या निश्चित वाढवणार आहोत. हा विश्वास संपादन कसा केला गेला हे लगेच काही एवढं सोपं नाही आहे. विश्वास.
आणि कार्यक्रमाला यायला लागतंय. येणार पण वाटेतच साहेबांचा फोन आला की पालकमंत्री साहेब सावळीला येत आहेत, तिथलं नियोजन करा म्हणताना थोडाफार वेळ झाला सर. खरं तर पहिलीत दाखल होणारी मुलं जी आहेत ही लहान मुलं असतात ती जन्मजात येताना परिसरातील गोष्टींचा अनुभव घेऊन शाळेत येतात. त्या मुलांना घडवण्याचं काम शिक्षक करत असतात. जसं कुंभार मातीच्या गोळ्याला आकार देऊन चांगलं माठ बनवतो, त्याप्रमाणे या मुलांना घडवण्यासाठी घडवण्याचं काम हे शिक्षक करत असतात. त्याचबरोबर पाचवीमध्ये येणारी जी मुलं आहेत ती इतर शाळेतून आली असतील, पण ह्या शाळेमध्ये ती नवीन आहेत, त्याही मुलांचं या ठिकाणी स्वागत केलं. त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या निमित्तानं जास्त काही बोलणार नाही, कारण मला अजून पुढं दोन तीन शाळेमध्ये जायचं आहे. खरं तर या शैक्षणिक वर्ष तेवीस चोवीस या वर्षामध्ये सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देणार आहे आणि शुभेच्छा देऊन या ठिकाणी मी थांबणार आहे. पुन्हा एकदा सर्व नवागत विद्यार्थी तसेच रेग्युलर विद्यार्थ्यांना या नवीन शैक्षणिक वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.